जीवावरती काही लोक मोठी झाली. दहा दहा वर्ष ज्यांनी या भारतीय जनता पार्टीचा उपभोग ज्यांनी घेतला आणि ज्यावेळी कसोटीचा काळ असतोय त्यावेळी कुठंतरी फुटता उपटून ह्या ठिकाणी बाजूला जायचं आणि कुणामुळं तरी मी ह्या ठिकाणी निवडून येऊ शकतो, कुणाच्या तरी कुठल्या तरी एका मालकामुळं मी ह्या ठिकाणी त्याचा जर मी चाकर झालो तरच मी ह्या कुरुंदवाड नगरीमध्ये निवडून येऊ शकतो. या गोष्टीला छेद देण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणाने या ठिकाणी करणार. भारतीय जनता पार्टी ही पेठचं कमळ चिन्ह या कुरुंदवाड नगरीमध्ये ह्या ठिकाणी चालत नाही अशी काही लोकांची धारणा आहे. कारण मोदीजींनी असू दे किंवा देवेंद्रजींनी असू दे, सर्वसामान्य जनतेची कामं करण्याचं काम सातत्याने या ठिकाणी केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल किंवा सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी आणलेल्या योजना असतील, किसान सन्मान योजना असेल, हे तर जात बघून नाही तर सर्व समाजाला या ठिकाणी बरोबर घेऊन जाण्याच्या भूमिकेतून सातत्याने या ठिकाणी या सरकारने या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला आहे. आयुष्यमान कार्डाच्या माध्यमातून सामान्यातल्या सामान्य माणसानं सुद्धा या ठिकाणी जीवनमान त्याचं उंचावलं पाहिजे, त्याच्या आरोग्याची दूध म्हणून या ठिकाणी आरोग्याची काळजी सुद्धा या शासनाने निश्चितपणाने या ठिकाणी घेतलेली आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून आपल्याला हे भारतीय जनता पार्टीचं हे जसं केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आहे, तशीच कुरुंदवाडमध्ये सुद्धा आपण सर्वांनी इथल्या मतदार बंधू भगिनींना माझी नम्रतेची विनंती राहील की आपण सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा आमच्यावरती विश्वास दाखवावा.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट.